Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. भवानवाडी येथे राष्ट्रीय पोषण महा अभियान कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त असे की अंगणवाडी क्रमांक 1 भवानवाडी येथे राष्ट्रीय पोषण महाअभियान व महिला आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरपंच माननीय श्री मच्छिंद्र वाघमारे होते. प्रमुख पाहुणे तथा उद्घाटक माननीय श्री साहेबराव तात्या पाटील व माननीय श्री सूरज भैया पाटील यांनी उद्घाटन केले. श्री गझलवाड साहेब CDPO, Sharad Giri साहेब वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरूर, श्री गोलंदाज साहेब विस्तार अधिकारी, श्री शिरीष फुलारी कनिष्ठ सहाय्यक, सौ शोभा घोडके मॅडम सुपरवायझर बीट शिरूर प्रकल्प अहमदपूर, श्रीमती पाटील मॅडम, सौ पल्लवी मॅडम, सौ आढाव मॅडम, सौ दंडिमे मॅडम, सौ स्वाती मॅडम, सौ शेलूरकर मॅडम, श्री कापसे किशन ग्रामपंचायत सदस्य, श्री घुगे साहेब ग्रामपंचायत अधिकारी, श्री शिंदे MS आरोग्य सहाय्यक, श्री दत्ता सुरनर MPW व प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी गावातील मंडळी व शिरूर बीट अंतर्गत अंगणवाडी कार्यकर्त्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ शोभा घोडके मॅडम यांनी केले. पोषण महाअभियानाचे महत्त्व, आहारविषयक काळजी, कुपोषण टाळण्यासाठी आरोग्यविषयक काळजी कशी घ्यावी हे प्रास्ताविकातून सांगितले. वैद्यकीय अधिकारी श्री गिरीसाहेब यांनी आरोग्य विषयक माहिती दिली. श्री साहेबराव तात्या पाटील यांनी आरोग्य तपासणी वेळेवर करा असा सल्ला दिला. युवा नेते माननीय श्री सूरज भैया पाटील यांनी आहारातूनच आपण आपले आरोग्य चांगले ठेवू शकतो असा मंत्र दिला. श्री घुगे साहेबांनी वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दयानंद राठोड सर यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजक अंगणवाडी कार्यकर्त्या कुमारी वळसने कलिंदा व सौ पांचाळ प्रणिता मॅडम यांनी केले. या कार्यक्रमात परिसरातील अंगणवाडी महिला व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री राठोड सर, सौ प्रणिता पांचाळ व सौ प्रियंका मॅडम, श्री तुपकर सुजित सर यांनी परिश्रम घेतले. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, शिरूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.